नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lokshahi Academy या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हिंगोली जिल्हा या ठिकाणी पोलीस पाटील संपूर्ण पेपर पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, बघा या ठिकाणी आपण अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. बघा हे सर्व प्रश्न पहा, परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा काय विचारला आहे, महाराष्ट्र राज्याचे बघा पोलीस मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बघा महाराष्ट्र राज्याचं बघा पोलीस मुख्यालय कोणत्या ठिकाणी असेल, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील. महाराष्ट्र राज्याचं बघा पोलीस मुख्यालय हे मुंबई या ठिकाणी आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा या ठिकाणी काय विचारला आहे, Maharashtra police academy. Maharashtra police academy कोणत्या शहरामध्ये आहे? बघा याचं योग्य उत्तर काय असेल, महाराष्ट्र पोलीस अकॅडमी बघा नाशिक या ठिकाणी आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा या ठिकाणी काय विचारला आहे, महाराष्ट्र पोलीस दलामधले शेवटचे पद कोणते आहे? महाराष्ट्र पोलीस दलामधलं शेवटचं पद कोणतं असेल? बघा पोलीस शिपाई हे महाराष्ट्र पोलीस दलामधलं सर्वात शेवटचं पद आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौथा, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक नक्षलग्रस्त जिल्हा कोणता असेल? बघा झाला होता प्रश्न आपल्याकडे, महाराष्ट्र राज्यामधला सर्वाधिक नक्षलग्रस्त जिल्हा म्हणजे गडचिरोली जिल्हा आहे. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 आपले योग्य उत्तर आहे. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पाचवा या ठिकाणी काय विचारला आहे, महाराष्ट्र पोलीस ध्वज खालीलपैकी कोणत्या रंगाचा असतो? बघा महाराष्ट्र पोलीस ध्वज विचारला कोणत्या रंगाचा असतो, गडद निळ्या रंगाचा असतो, म्हणजे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सहावा या ठिकाणी काय विचारलं आहे, भारताने अवकाशामध्ये सोडलेला पहिला कृत्रिम उपग्रह कोणता आहे? भारताने अवकाशामध्ये सोडलेला पहिला कृत्रिम उपग्रह कोणता होता? आर्यभट्ट होता, म्हणजे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सातवा या ठिकाणी काय विचारलं आहे, नीती आयोगाची स्थापना विचारली कोणत्या वर्षी झाली होती? बघा नीती आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? बघा सन 2015 बघा या वर्षी नीती आयोगाची स्थापना झाली होती, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक आठवा, सरपंच आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे देतात? सरपंच आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे देतात? बघा सरपंच आपल्या पदाचा राजीनामा हे पंचायत समिती सभापती यांच्याकडे देत असतात, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 आपले योग्य उत्तर आहे. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक 9, पोलीस विभागाच्या परिक्षेत्राच्या प्रमुखाला काय म्हणतात? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, पोलीस विभागाच्या परिक्षेत्राच्या बघा प्रमुखाला काय म्हणतो आपण? विशेष पोलीस महानिरीक्षक, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 आपले योग्य उत्तर आहे.
बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक 10वा, जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं काम खालीलपैकी कोणाचे असते? जिल्ह्यामध्ये कायदा आणि बघा सुव्यवस्था राखण्याचं काम कोणाचे असते? जिल्हाधिकारी यांचे असते. म्हणजे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 आपले योग्य उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे हिंगोली जिल्हा बघा पोलीस पाटील बघा असेच बघा महत्त्वपूर्ण आपल्याकडे 4000 बघा प्रश्नाचे महत्त्वपूर्ण PDF आहे. त्या PDFमध्ये आपण बघा महत्त्वपूर्ण असेच प्रश्न टाकलेले आहेत. बघा ज्यांना कोणाला बघा हे PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत बघा हे सर्व PDF पाठवले जातील. बघा याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारला, तारापूर. तारापूर बघा हा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा तारापूर बघा महाराष्ट्र राज्यामध्ये आहे तो तारापूर अणुऊर्जा प्रकल्प पालघर या जिल्ह्यामध्ये आहे. विद्यार्थी मित्रांनो तारापूर बघा हा अणुऊर्जा प्रकल्प महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा का भारतामध्ये विचारले सर्वात जास्त कॉफीचं उत्पादन कोणत्या राज्यामध्ये होते? बघा भारतामध्ये सर्वात जास्त कॉफीचं उत्पादन कोणत्या राज्यामध्ये होते? तर कर्नाटक या राज्यामध्ये बघा सर्वाधिक कॉफीचं उत्पादन होत असते. म्हणजे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा माळढोक. बघा माळढोक हे अभयारण्य कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा माळढोक बघा हे काय आहे? पक्षी अभयारण्य आहे, सर्वांना माहीत आहे. माळढोक पक्षी अभयारण्य सोलापूर जिल्हा. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौथा या ठिकाणी काय? तंतूची राणी. तंतूची राणी कशाला म्हणतो आपण? तागाला, रेशीमला, कापूस, ड्रॅगन फ्रूट. तंतूची राणी आपण बघा रेशीमला म्हणतो. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 5 या ठिकाणी काय विचार, दक्षिण रेल्वेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? दक्षिण रेल्वेचं मुख्यालय कुठं असेल? बघा दक्षिणेला आपल्या ठिकाणी जायचं आहे, दक्षिण रेल्वेचं मुख्यालय चेन्नईला आहे. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 6 ओखा. ओखा बघा हे भारतामध्ये पश्चिम किनाऱ्यावरचं महत्त्वपूर्ण बंदर कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा ओखा हे बंदर कुठं असेल? ओखा बघा ओखा हे बंदर गुजरात या राज्यामधलं बंदर आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 7 खासी ही आदिवासी जमात कोणत्या एका राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? खासी ही जमात कोणत्या राज्यामध्ये आढळते? बघा विद्यार्थी मित्रांनो खासी ही आदिवासी जमात प्रामुख्याने मेघालय राज्यामध्ये आढळते. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 आपले योग्य उत्तर आहे. बघा खासी ही आदिवासी जमात प्रामुख्याने मेघालय या राज्यामध्ये आढळते. ऑप्शन क्रमांक 1 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, सर्वात कमी स्त्री पुरुष प्रमाण कोणत्या राज्यामध्ये असेल? सर्वात कमी स्त्री पुरुष प्रमाण कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, कोणत्या राज्यामध्ये असेल? हरियाणा या राज्यामध्ये बघा सर्वात कमी स्त्री पुरुष प्रमाण आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, चांदी या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा कोणती आहे? चांदी.
बघा जी आपली चांदी असते, चांदीची रासायनिक संज्ञा विचारली. बघा AU ही काय असते? सोन्याची या ठिकाणी रासायनिक संज्ञा आहे. Ag चांदी या मूलद्रव्याची या ठिकाणी रासायनिक संज्ञा आहे. प्रश्न क्रमांक 10वा, शांतिनिकेतनची स्थापना कोणी केली होती? शांतिनिकेतनची स्थापना कोणी केलेली आहे? बघा याचे योग्य उत्तर काय असेल? शांतिनिकेतनची बघा स्थापना रवींद्रनाथ टागोरांनी पहा शांतिनिकेतनची स्थापना केली होती. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, भारताचा पर्यटन त्रिकोण. बघा जो काही बघा भारताचा पर्यटन त्रिकोण आहे त्याला कोणत्या नावाने ओळखतात? भारताचा बघा पर्यटन त्रिकोण स्वर्णिम त्रिकोण या नावाने ओळखला जातो. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, मीठ उत्पादनामध्ये अग्रेसर राज्य कोणतं आहे? बघा ज्या ठिकाणी बघा सर्वात ज्या कोणताही एक राज्य आहे बघा त्या राज्यामध्ये सर्वात जास्त मीठ उत्पादित केले जाते, म्हणजे सर्वात जास्त मीठ तयार होते कोणत्या राज्यात होते? बघा गुजरात या राज्यामध्ये सर्वाधिक या ठिकाणी मीठ हे या ठिकाणी उत्पादित केले जाते. म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, सूर्यमालेमधला सर्वात तेजस्वी ग्रह कोणता आहे? सूर्यमालेमध्ये सर्वात तेजस्वी ग्रह कोणता असेल? बघा विद्यार्थी मित्रांनो, शुक्र हा सूर्यमालेमधला सर्वात तेजस्वी ग्रह आहे. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, वातावरणाच्या सर्वात खालच्या थराला काय म्हणतात? वातावरणाच्या सर्वात खालच्या थराला आपण काय म्हणतो? तपांबर स्तर म्हणतो. म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामधलं सर्वात मोठं राज्य कोणतं असेल? भारतामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठं राज्य कोणतं असेल? बघा भारतामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठं राज्य म्हणजे विद्यार्थी मित्रांनो राजस्थान हे राज्य आहे आणि लोकसंख्येने विचारलं तर उत्तर प्रदेश आहे. बघा पुढचा प्रश्न या ठिकाणी काय, महिला विद्यापीठाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? महिला विद्यापीठाची स्थापना कोणी केली होती? बघा महर्षी कर्वे यांनी पहा महिला विद्यापीठाची स्थापना केली होती. म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 17वा पहा काय विचारला, आर्थिक विकेंद्रीकरणाचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? आर्थिक विकेंद्रीकरणाचे जनक आपण कोणाला म्हणतो? लॉर्ड मेयोला म्हणतो. म्हणजे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक यापैकी नाही, लॉर्ड मेयोला आपण आर्थिक विकेंद्रीकरणाचे जनक असे म्हणतो. म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, भारतीय राज्यघटनेमध्ये शोषणाविरुद्धचा अधिकार. बघा महत्त्वपूर्ण कलम आहेत, बघा सर्वांनी महत्त्वपूर्ण कलम सर्वांनी पाठ करायचे आहेत. शोषणाविरुद्धचा अधिकार बघा कलम 14 ते 18 काय आहे? कलम 14 ते 18 बघा समानतेचा अधिकार आहे. कलम 19 ते 22 काय आहे? स्वातंत्र्याचा अधिकार आहे. कलम 25 ते 28 काय आहे बघा धर्म स्वातंत्र्याचा अधिकार आहे. इथे काय विचारले? शोषणाविरुद्धचा अधिकार. कलम 23 आणि 24 हे काय असतील? शोषणाविरुद्धचा अधिकार. म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, भारताचा महान्यायवादी. भारताचा महान्यायवादी यांच्या संबंधीचं कलम कोणता असेल? बघा कलम 76 हे कलम आहे जे भारताचा महान्यायवादी यांच्या संबंधीचं कलम आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, हिंद स्वराज्य. हिंद स्वराज्य बघा या नावाचं पुस्तक कोणाचे पुस्तक होते? हिंद स्वराज्य हे पुस्तक कोणाचं होतं? मात्र महात्मा गांधीजी यांचे पुस्तक होते. म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, नाशिक हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा सर्वांनी सांगायचं आहे कॉमेंट करून, नाशिक हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी आपल्या व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावंच मिळतील. आणि बघा आपल्याकडचे बघा महत्त्वपूर्ण PDF जर पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत बघा हे सर्व PDF हे पाठवले जातील. बघा याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे.